शाहूवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर. शाहूवाडी तालुक्यातील ग्रामपंचायत सरूड येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर व शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तहसीलदार कार्यालय शाहूवाडी यांच्या विद्यमानं हे शिबिर घेण्यात आलं. त्यावेळी उपस्थित गणेश लव्हे, तहसीलदार कार्यालयात शाहूवाडी, प्रदीप जाधव, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी विकास जाधव, RB Patil, उपकृषी अधिकारी SM Ghule, BR Patil, AP Sutar, Arjun Kesare, Mahadev Patil, भारतीय पीक विमा अधिकारी शाहूवाडी व सरूड गावचे सरपंच भगवान नांगरे, उपसरपंच वंदना पाडकर, पोलीस पाटील दीपाली घोलप व ग्रामपंचायत सदस्य सर्व यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम यावेळी पार पडला. यावेळी संजय गांधी निराधार योजना प्रमाणपत्र देण्यात आली. यामध्ये आनंदा भगवान पाटील, गाव शिंपे, धीरज गणपती पाटील शिंपे, सुवर्णा युवराज पाटील शिंपे, दिलीप ज्ञानदेव पाटील शिंपे, आनंद श्रीपती सुतार शिवारे. त्यावेळी या कार्यक्रमप्रसंगी 7/12 8 देखील उतारे देण्यात आले व उत्पन्नाचे दाखले देण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी कृषी विभाग देखील उपस्थित होता. त्यावेळी तालुक्यातील सर्व तलाठी यांनी देखील या कार्यक्रमास उपस्थिती दाखवण्यात आली व सर्व योजनांविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी सुमारे 250 लाभार्थी या योजनेचा लाभ देण्यात आला व सरूड गावचे सरपंच भगवान नांगरे पाटील यांनी या कार्यक्रमाची सांगता केली व नवीन काही योजना राबवण्यात आल्या तर वरिष्ठ अधिकारी यांनी सूचना देण्यात यावी अशी मागणी केली व या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. विशाल क्रांती न्यूजसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.